मराठ्यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते. पूर्वरंग मराठ्यांच्या इतिहासात हंबीरराव मोहिते यांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. त्यांनी शिवाजी महाराज व संभाजी महाराज या दोघांच्या कारकिर्दीमध्ये फार महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. रणांगण हेच त्यांचे विश्रांतीस्थान होते. आपल्या तळपाच्या तलवारीचे पाणी त्यांनी मुघलांना पाजले होते. शिवाजीराजे व संभाजीराजे या दोघांनीही त्यांच्या हस्ते राज्याभिषेक झाला. सप्तसागर व सप्तसिंधूच्या पावन जलांनी त्यांनी आपल्या हाताने राजांच्या मस्तकावर अभिषेक केला. असा असामान्य सेनापती पुन्हा होणे नाही म्हणून इतिहास त्यांची यशोगाथा सातत्याने भाट बनून गात आहे. मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करून सोडावे कामाकडे, अशी मनोधारणा काही वेळा हंबीररावांना धारण करावी लागली. त्यांचा पराक्रम असामान्य कोटीतील होता. पराक्रमी महापुरुषांची चरित्रे सर्वांनाच स्फूर्ती देतात. यासाठी हंबीररावांच्या यशाची गाथा महाराष्ट्राच्या शूरांच्या समोर मांडावी या हेतूने प्रस्तुतचा ग्रंथ लिखाणाचा मानस आहे. पूर्वरंगा मोहिते घराण्यात लष्कराची परंपरा होती. हंबीररावांचे पंडजोबा रतोजी मोहिते हा किताब दिला. त्यामुळे नंतरच्या काळात त्यांचे वंशज बाजी असे स्वतःला म्हणवून घेऊ लागले. बाजी तुकोजी मोहिते कराड तहसीलातील तळबीड गावी आले. त्यांनी स्वतःसाठी तळबीडची पाटीलकी मिळविली. रतोजी मोहितेंना तीन मुले होती, संभाजी, धारोजी व तुकाबाई. संभाजीचे लग्न घाटगयांच्या कन्येशी झाले. धारोजीचा विवाह घोरपडेंच्या कन्येशी झाला. तुकाबाईचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यामुळे मोहिते आणि भोसले घराण्यात रक्ताचे संबंध निर्माण झाले. निजामाशाहीतून शहाजीराजे आदिलशाहीत आले. त्यांच्या अद्वितीय पराक्रमामुळे आदिलशाहीने त्यांना सरलष्करपद दिले. याचवेळी शहाजीराजेंच्या बरोबर संभाजी आणि धारोजी मोहिते हे दोन भाऊ आदिलशाही
आणि त्यांनाही आपला पराक्रम आदिलशहास दाखवून वाहवा मिळवायची होती. कारण घाटगे आणि घोरपडे ही दोन्ही घराणे ही सरदारकी करण्यात आदिलशहाची धन्यता मानित होती. त्यामुळे त्यांनी आपल्या जावयांना आपल्याबरोबर आदिलशाहीत आणले. सालप्याचे युद्ध. निजामशाहीच्या प्रसिद्ध सेनापती साबाजी अनंत आणि शहाजीराजे भोसले यांची सालप्याच्या घाटात जोरदार लढाई झाली. या युद्धात संभाजी आणि धारोजी जातीने शहाजीराजांच्या निकट राहिले. जणू काय ते राजांचे उजवे व डावे हातच होते. त्यांनी आपल्या पराक्रमाची शर्थ केली. सालप्याचे युद्ध जिंकले. साबाजी अनंताचा घनघोर पराभव झाला. या युद्धामुळेच मोहिते व शहाजीराजे जवळ आले.
त्यामुळे संभाजीने बाजी मोहिते आपली बहीण तुकाबाई शहाजी राजांना दिली. हंबीरराव सारख्यांनी मनात आणले असते तर त्यांनी कोणतीही मुघल मनसबदारी व मानाची सरदारकी तसेच वतने मिळवली असती. पण सरकार दरबारी मानाची पदे, उत्तम पैसा, ऐषाराम ही सर्व सुखे सहज साध्य असतानाही त्यांनी मोह आवरला. ही सुखे त्याज्य ठरवून त्यांनी हे राज्य श्रींचे वैभव संपन्न राज्य
होण्याच्याही रायतेच्या स्वराज्य स्थापनेच्या कामात स्वतःला झोकून दिले. स्वातंत्र्याचे सुराज्य करण्याचे ध्येय उराशी बाळगले.
साऱ्या सुखावर सहजपाणी सोडले आणि वाई येथे रणांगणात मारता मारता मृत्यूस कवटाळले. ऑक्टोबर 1680, 7 दिवस. शहाजी राजेंनी मोहित्यांना तहयात तळबीड व बालाघाटाची देशमुखी मिळवून दिली. पुणे व कुपे परगणे महाराजांकडे होते. त्यातील पुणे परगण्याची देखभाल जिजाबाई पाहत होत्या, तर सुपे परगण्याची देखभाल संभाजी मोहिते राजांचे मेहुणे पाहत होते. रणतोजी, तुकोजी, संभाजी हंबीरराव या संभाजी मोहित्यांचा मुलगा म्हणजे ब्रह्मांजी हंसाजी हंबीरराव होय. हंबीररावांची बहीण सोयराबाईचा विवाह शिवाजी राजांचा बरोबर झाला. संभाजी मोहिते शिवाजी राजांचा मामा होते. त्यांना संभाजी मामा या आदरणीय नावाने संबोधले जायचा. शिवाजी महाराजांचा कारभार पुण्यातून सुरू झाला. स्वराज्य विस्तारासाठी त्यांना सुपे परगणा हवा होता. सत्तेची सवय झाली की माणूस
त्याशिवाय जगू शकत नाही. संभाजी मामांना आता सत्ता सोडवत नव्हती. ते सुपे परगणा आपल्या ताब्यात ठेवून होते. शिवाजी राजांनी मोठ्या मुत्सद्दीपणाने शिमग्याची पोस्त मागायला म्हणून मामाकडे आले आणि त्यांना जेरबंद करून सुपे भाग आपल्या ताब्यात घेतला. स्वराज्य ते एक एक भाग जोडत होते. स्वराज्य आकारास येत होते. राजा व सैनिकांचा दबदबा वाढत होता. स्वराज्य बारसे धरत होते. या गोंडस बारशाने स्वराज्य आता वाढत जाऊन ते सागराच्या सारखे रूप धारण करण्यात मशगूल झाले होते. राजा रयतेला मान देत होता. हे रयतेचे राज्य आहे असे मानत होता, तर रयत मराठ्यांचे राज्य राजा शिवाबाचे आहे असे समजत होती, मानत होती. सेनापती प्रतापराव गुजरांचा अंत व हंबीररावांचा उदय. प्रतापराव गुजर आपल्या सैन्यासह गडहिंग्लज जवळ सामानगडाच्या जवळ तळ ठोकून होते. आजराच्या दक्षिणेस गडहिंग्लज हे कोल्हापूर जिल्ह्यातील गाव आहे. त्यांनी मैदानी लढाईत सरळ सरळ आमने सामने शत्रूस भिडून त्याचा पराभव करण्याची कला प्रतापरावांना अनेक मैदानी युद्धात शत्रूचा पराभव केला होता.
अवगत होती.
त्यामुळे त्यांच्या सैन्याला आत्मविश्वास आला होता. त्यांचे सैनिक पाण्यासारखी समशेर चालवीत होते आणि काकडीसारखे शत्रूला कापीत होते. आनंदराव, हंसाजी, विसाजी, कृष्णाजी, रूपाजी, मानाजी असे तरुण तडफदार सेनानी त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून लढत होते. त्याचे असे झाले, आदिलशहाचा सरदार प्रति अफजल खान बहलोल खान हा स्वराज्यावर चालून आला. जताजवळ उमराणी नजीक बहलोल खानचा मुक्काम होता.
उन्हाळ्याचे दिवस, पाणी अतिशय गरजेचे, सतत तहान लागत असे. सैनिक, जनावरे यांना पिण्यासाठी पाणी आवश्यकच होते. प्रतापरावांनी हीच गोष्ट हेरली. आपली माणसे मारली जाणार नाहीत व कमीत कमी नुकसान व्हावे या इराद्याने त्यांनी उमराणीच्या वरचा दोन नदीचा पाणीसाठाच घेरून टाकला. त्याच्यावर चौक्या पहाडे बसविले. सकाळी बहलोल खान जागा झाला. त्याच्या लक्षात हा प्रकार येताच तो आपल्या सैन्यासह प्रतापरावावर घसरून तुंबळ युद्ध झाले. खुद्द बहलोल खान, त्याचे शिपाई व जनावरांचा जीव पाण्याविना कासावीस होऊ लागला. शेवटी संध्याकाळी बहलोल आपल्या सैन्यासह प्रतापरावांना शरण आला आणि त्याने
धर्मवाट मागितली. प्रतापरावांना शरण आल्यामुळे शत्रूस धर्मवाट दिली. स्वतःची निशाणे, मानसन्मान, सामानसन्मान तिथेच टाकून पुन्हा स्वराज्यावर हमला करणार नाही असे सांगून बहलोल माघारी गेला. अफजल खान मारला गेला होता. आपण किमान जिवंत सुटलो याबद्दल खानाने अल्लाह तालाचे आभार मानले. शक्यतो लवकर पुन्हा स्वराज्याकडे फिरकायचे नाही असा त्याने निश्चय केला. प्रतापरावांनी धर्ममार्ग दिला, परंतु आबासाहेबांच्या महाराज मनास ही गोष्ट रुचली नाही. हा बहलोल खान घडीघडी येतो, आपले राज्य बुडवितो. तुम्ही लष्कर घेऊन जाऊन याची गाठ घालून बुडवून फत्ते करणे, नाहीतर पुन्हा आम्हास तोंड न दाखविणे. असे असता महाराज म्हणाले, आपण धर्ममार्गाचा सल्ला काय निमित्त केला? हंबीरराव प्रतापरावांच्या जीवास ही गोष्ट लागली. त्या दिवशी आपल्याच तंद्रीत खानाचा तळ पाहण्यासाठी बाहेर पडलेले प्रतापराव छावणीपासून दूर आले होते. त्याच्यासोबत विसाजी बल्लाळ, कृष्णाजी भास्कर व इतर योद्धे असे 7 जण होते. प्रतापरावांना भान राहिले नाही. त्यांनी त्या आवेशात मान्यातून तलवार बाहेर काढली.